विदर्भ मुक्ती मोर्चाच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, लोकसभेमध्ये आपण विदर्भातून फक्त वर्षा बबनराव भगत यांना उभं केलं होतं आणि अमरावती लोकसभेमध्ये जे राजकारण झालं आहे त्याच्यामध्ये प्रस्थापित खासदाराला पाडण्यासाठी सर्व लोकशाहीवादी लोक एकत्र आल्यामुळं इथली निवडणूक वेगळी झाली आणि इथून काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे निवडून गेले आणि याचा सर्व अमरावतीकरांना आनंद आहे. आणि यामध्ये या लढाईमध्ये विदर्भाचा आवाज कुठंतरी दबला गेला. या प्रस्थापित खासदार आणि निवडून आलेल्या खासदाराच्या पक्षांच्या लढाईमध्ये जी जनता विदर्भात राहते त्या जनतेने विदर्भाच्या प्रश्नाकडे आणि विदर्भाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही सुरुवात केली आहे. आमचा एक खासदार निवडणुकीमध्ये उभा राहतो आणि तो लढाई लढतो विदर्भासाठी. त्या वर्षातही भगवंतराव भगत यांना आम्ही विदर्भामधून लढवलेला आहे. तर ही आमची सुरुवात होती. आम्हाला किती मतं पडले, आम्ही ती लढाई का जिंकू शकलो नाही, याचं कारण आहे की आमची सुरुवात आहे आणि सुरुवातीलाच निर्णायक आम्ही ठरू शकत नव्हतो, परंतु निर्णायक ठरायचा आहे. लोकसभेमध्ये संपूर्ण अमरावती जिल्ह्याला विदर्भ मुक्ती मोर्चाची माहिती झालेली आहे. वर्षाताई भगत यांची माहिती झालेली आहे. पक्षाच्या नीतीची माहिती झालेली आहे. विदर्भ मुक्ती मोर्चा विदर्भाच्या मुक्तीसाठी ठामपणे उभा राहू शकतो आणि तो राहत आहे. त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम आपण लोकसभेपासून केलेला आहे. पण आपल्याला मतं मिळाले नाही किंवा जनता आपल्यासोबत नाही म्हणून मग आपण समोरची लढाई लढायची नाही असं नसते. ही सुरुवात होती आणि सुरुवातीला भरपूर कार्यकर्त्यांनी सहकार्य केलेलं आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी विदर्भ ज्यांना पाहिजे आहे, ज्यांना विदर्भाचे प्रश्न समजतात, ज्यांना विदर्भ मिळाल्याने आपल्या जीवनाचं सोनं होऊ शकते समजते, त्या सर्व कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं आणि त्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन.
ही लढाई आपल्याला आता समोरच्या टप्प्यावर न्यायची आहे आणि तो समोरचा टप्पा आता विधानसभेचा आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विदर्भ मुक्ती मोर्चाचे आमदार लढले पाहिजे, ही लढाई चालू राहिली पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो, सांगतो की विदर्भाच्या लढाईसाठी येणाऱ्या विधानसभेमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी तयार राहावं. जे जे इच्छुक आहेत त्यांनी सुद्धा आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही अमरावती विधानसभा, अचलपूर विधानसभा आणि तिवसा विधानसभा या तीन विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीनं मतदान विदर्भ मुक्ती मोर्चाला झालेलं आहे. त्यानुसार आम्ही अचलपूर, तिवसा आणि अमरावती या विधानसभा वर शिक्कामोर्तब केलेला आहे. या तीन विधानसभा आपण लढणार आहोत, विदर्भ मुक्ती मोर्चा लढणार आहे. आणि अन्य विधानसभा ज्या आहेत अमरावती जिल्ह्यातल्या, त्या विधानसभेवर ज्यांची तयारी आहे, ज्यांना उभं राहायचं आहे, त्या सर्व कार्यकर्त्यांनी पक्षाशी संपर्क साधावा, नेत्याशी संपर्क साधावा किंवा माझ्यासोबत सुद्धा डायरेक्ट ते लोक संपर्क साधू शकतात. कारण आपल्याला ही लढाई निर्णायक पदावर न्यायची आहे. विदर्भाची लढाई आपल्याला मधात सोडून द्यायची नाही. विदर्भाची लढाईचा एक टप्पा आपण यशस्वी होऊ शकलो नाही म्हणून आपण विदर्भाची लढाई सोडून द्यायची नाही, तर आपल्याला विदर्भ मिळवल्याशिवाय शांत बसायचं नाही. येणाऱ्या दहा वर्षामध्ये विदर्भ आपला आहे. आपण विदर्भाचे सर्वे सर्व आहोत. आपला विदर्भ, आपली माती, आपलीच माणसं अशा पद्धतीचा आपल्याला दहा वर्षाचा एक मॅप आपण तयार करून ठेवलेला आहे आणि त्या मॅपनुसार आपण दहा वर्षामध्ये विदर्भ घेणार आहोत. आपण लोकसभेपासून सुरुवात केली, आता आपण तीन विधानसभा या ठिकाणी लढवणार आहोत. अमरावती, तिवसा, अचलपूर विधानसभेमध्ये आपले माणसं उभे राहणार आहेत आणि अन्य विधानसभा ज्या आहेत त्या विधानसभेमधले कार्यकर्ते जे इच्छुक असतील, ज्यांची तयारी असेल त्यांनी आपल्यासोबत संपर्क साधावा, आपल्या माणसांसोबत संपर्क साधावा, आपण त्यांना सुद्धा उभं करू. ही या बैठकीमध्ये मी महत्त्वाची सूचना देत आहो.
आणि सर्वांनी नाराज न होता, कारण आपण पहिलं पाऊल टाकलं, पहिलं पाऊल हे कधीही डगमगत असते आणि त्यानंतर आपल्याला त्या पावलावर दुसरं पाऊल टाकायचं आहे. आपण लोकसभेचं पहिलं पाऊल टाकलं, आता विधानसभेचं दुसरं पाऊल ताकदीनं टाकणार आहोत. लोकसभेमध्ये आपल्याला एकच उमेदवार देता आला, विधानसभेमध्ये आपण तीन उमेदवार ठरवून ठेवलेले आहेत आणि तीन विधानसभा ठरवलेल्या आहेत. उमेदवार ज्यांना ज्यांना उमेदवारी पाहिजे ते अर्ज करू शकतात आणि आपल्यापर्यंत येऊ शकतात. बाकी बाकीच्या प्रकरणावर आपण यानंतर पुढच्या बैठकीमध्ये बोलू. धन्यवाद.